iskcon संस्थेतर्फे ठिकाणी आलो आहोत. तर या ठिकाणी <clears throat> हे जे आपण आपल्या हातामध्ये काही बोर्ड पाहत आहोत, तर या ठिकाणी आपला जो सनातन धर्म आहे, भागवत धर्म आहे, त्या सनातन धर्माचा प्रचार, भागवत धर्माचा प्रचार हा पूर्ण जगभरामध्ये झाला पाहिजे. आणि काही काळास्तव आपण बघतो की आपल्या या सनातन धर्मामध्ये काही अन्य पंथीयांनी त्यामध्ये काही आक्रमण केल्यामुळं त्यामध्ये थोडंसं विपर्यास आलेलं आहे. म्हणून आपण या ठिकाणी पुन्हा सर्व जगामध्ये किंवा आपण भारतभरामध्ये या सनातन धर्माचा जो प्रचार आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि प्रत्येक घराघराघरामध्ये, गावागावामध्ये ही धार्मिक संस्कृती आपण टिकवून ठेवायची आहे. म्हणून आज जर आपण बघितलं, iskcon संस्था ही पूर्ण जगभरामध्ये या ठिकाणी भागवत धर्माचा प्रचार करते. आणि म्हणून आपण आज आपल्या manchar सेंटरमध्ये, manchar सेंटरच्या वतीनं आज आपण संपूर्ण manchar गावामध्ये हे नगर संकीर्तन करत आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये हा जो आपला सनातन धर्म आहे किंवा भागवत धर्म आहे त्याचा प्रचार पूर्ण घराघरामध्ये होईल आणि जेणेकरून धर्मसंकट टिकून राहील, म्हणून आपण हे हरिनाम करत आहोत. तर माझ्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही या सर्वांनी या याच्यामध्ये सहभागी व्हा. त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी प्रत्येक बुधवारी विठ्ठल मंदिर सत्संग कार्यक्रम असतो, त्यामध्ये सहभाग घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपले जे ग्रंथ आहेत भगवद्गीता, भागवतम, रामायण या ग्रंथावर आधारित प्रवचन असतात, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर आपण हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, जेणेकरून हे हरिनाम संकीर्तन प्रत्येक घराघरामध्ये पोहोचेल आणि त्यांना समजेल की हा जो आपला भागवत धर्म आहे, सनातन धर्म आहे, ते आपण कशा प्रकारे टिकून ठेवला पाहिजे, हे आपण कार्य करत आहोत. हरे कृष्णा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 बोलो छत्रपती शिवाजी महाराज की।
कृष्णा कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे राम हरे राम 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 हरे हरे.